एक्साइड बॅटरी घ्यायची आहे? चला तर मग विट्यातील नेवरी नाक्यावरील एक्साइड बॅटरी व सर्व कंपन्यांचे इन्व्हर्टरचे सेल्स अँड सर्व्हिस सेंटरमध्ये. आमचा पत्ता: डायमंड बॅटरी, श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, Vita. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क सत्याहत्तर पाच शून्य शून्य अठ्ठावन्न शून्य शून्य पाच व चौऱ्याण्णव दोनशे चोवीस दहा एकशे बहात्तर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भारत या अभेद्य असलेल्या देशाचे तुकडे का झाले? भारतापासून बांगलादेश, पाकिस्तान वेगळा का झाला? ही तमाम परिस्थिती समोर असताना पाकिस्तानातील हिंदूंवर अत्याचार झाले, होत आहेत. तिथल्या मंदिरांची तोडफोड झाली आणि होत आहे. आणि आता बांगलादेशातही हिंदूंवर प्रचंड अत्याचार होत आहेत. हिंदूंना ठेचून मारले जात आहे. हिंदू स्त्रियांवर बलात्कार होत आहेत. आणि भारतात मात्र रोहिंग्या मुसलमान आनंदात इथल्या सोयी सुविधांचा लाभ घेत जगत आहे. तो इथेही अत्याचार करीत आहे. आणि आमचे राज्यकर्ते मात्र त्यांना नागरिकत्व देण्यासाठी त्याला आधार कार्ड, रेशन कार्ड देऊन सहकार्य करीत आहेत. बांगलादेशातील निरपराध हिंदू मारला जात आहे. महिलांची आबरू लुटली जात आहे, कारण ते फक्त हिंदू आहेत हीच त्यांची चूक आहे. इथला हिंदू यावर कधी जागा होणार? काही जागृत हिंदूंनी मोर्चा काढला, कारण त्यांना भविष्यात हा धोका इथेही येऊ शकतो याची जाणीव आहे. आजच्या मोर्चाला संपूर्ण Vita आणि परिसरातील हिंदूंनी यायला पाहिजे होते. संपूर्ण शहर जाम झाले असते तरच इथल्या हिंदूंचा आवाज सरकारपर्यंत पोहोचला असता. मुंबईमध्ये तर बांगलादेशींचा लोंढा असल्याच्या चर्चा होत आहेत. त्यांनाही शोधून सरकारने देशाबाहेर हाकलणे गरजेचे आहे. बांगलादेशचा प्रमुख पुरवठादार देश म्हणून भारत देश आहे. महिनाभर जरी जीवनावश्यक गोष्टींचा पुरवठा बंद केला तर तडफडून मरतील अशी बांगलादेशची अवस्था असताना फक्त धर्मद्वेष म्हणून त्यांनी हिंदूंवर अत्याचार केले आहेत. इस्कॉन संघटनेतील अनेकांना त्यांनी ठेचून मारले आहे. त्यामुळे विट्यातील या मोर्चाने मात्र सरकार जागे होईल आणि बांगलादेशातील हिंदूंना न्याय मिळेल या प्रतीक्षेत सबंध देशवासी रस्त्यावर उतरले आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.
कोण प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज यशवंत कीर्तिवंत वरदवंत सामर्थ्यवंत हिंदवी स्वराज्य संस्थापक राजा शिवछत्रपती की, राजा शिवछत्रपती की, राजा शिवछत्रपती की, राजा शिवछत्रपती की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हिंदू राष्ट्र की, हिंदू राष्ट्र की, हिंदू राष्ट्र की.
जय श्रीराम. समस्त सनातन धर्मीय, हिंदू धर्मीय बंधू भगिनींना मी विशेष धन्यवाद मानतो की आपण आज एवढ्या मोठ्या संख्येने इथं एकत्रित झालेला आहात. आणि एक विशेष कारणाने आपण इथं एकत्रित झालेलो आहोत, ते म्हणजे आपल्या सर्वांना माहीत आहे की बांगलादेशमध्ये आपले जे सनातन बंधू बांधव आहेत त्यांच्यावर बरेच काही अत्याचार आणि आक्रमणे होत आहेत, तर त्याचा आपण निषेध करण्यासाठी इथं एकत्रित झालेलो आहोत. आणि आजचा दिवस फार विशेष पण आहे. जागतिक दृष्टिकोनातून आजचा दिवस हा मानव अधिकार दिवस आहे आणि त्याचबरोबर आपल्या वैदिक पद्धतीने उद्याचा दिवसही फार विशेष आहे. काही साधकांना माहीत असेल, उद्या एकादशीचा दिवस आहे. मग प्रत्येक महिन्यामध्ये वर्षातून दोन दोन एकादशी येत असतात, परंतु उद्याची एकादशी फार महत्त्वपूर्ण आहे. उद्याच्या एकादशीचं नाव आहे मोक्षदा एकादशी. तर उद्याच्या एकादशीचं मोक्षदा एकादशी नाव का आहे? कारण उद्याच्या दिवशी स्थितीनुसार साधारण पाच हजार वर्षापूर्वी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला भगवद्गीतेचं ज्ञान सांगितलेलं होतं कुरुक्षेत्र या युद्धभूमीवर. मग भगवंताने जे काही भगवद्गीतेचं ज्ञान दिलं ते एखाद्या आश्रममध्ये किंवा मंदिरामध्ये दिलेलं नाही आहे. कुठं दिलेलं आहे? युद्धभूमीवर दिलेलं आहे. आणि एखाद्या साधू संतांना दिलेलं नाही आहे, तर कोणाला दिलेलं आहे? एक योद्धा होते, क्षत्रिय होते अर्जुन, त्यांना दिलेलं आहे. कारण त्यावेळेला आणि आजही धर्माच्या रक्षणासाठी हे जे भगवद्गीतेचं ज्ञान फार आवश्यक आहे. आणि म्हणून उद्याच्या एकादशीला मोक्षदा एकादशी म्हणलेलं आहे. मोक्ष म्हणजे मुक्ती आणि दामध्ये देणारी, म्हणजे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला मोक्ष प्रदान करणारं ज्ञान उद्याच्या दिवशी एकादशी दिवशी सांगितलेलं होतं. फार चांगला प्रसंगाचं औचित्य आहे. आज आपण एक विशेष निवेदन देण्यासाठी जात आहोत. तर मग भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला एका श्लोकामध्ये सांगतात, विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिनी सुनिचैव सौपाकेच पंडिता समदर्शिना. हा श्लोक फार महत्त्वपूर्ण आहे, कारण ह्या श्लोकामध्ये सनातन धर्मीय जे समाज आहे त्यांचा भाव काय हे समजून येतं. तर कृष्ण अर्जुनाला सांगतात, विद्या विनय संपन्न, जो कोण विद्वान व्यक्ती असतो, विद्यावान व्यक्ती असतो, त्याचे भाव किंवा त्याचा पाहण्याचा दृष्टिकोन काय असतो? ब्राह्मणे गवी हस्तिनी सुनिचैव सोपाकेच पंडिता समदर्शिना. की तो विद्वान व्यक्ती काय करतो, एखादा फार विद्वान ब्राह्मण असेल, एखादा एखादी गाई असेल, एखादा हत्ती असेल, सुनिचैव म्हणजे एखादा कुत्रा असेल किंवा कुत्र्याचं भक्षण करणारा एखादा चांडा असेल, कोणीही असेल, तर विद्वान व्यक्ती सर्वान व्यक्ती सर्वांना समान स्तरावर पाहतो. का? कारण भगवद्गीतेमध्ये कृष्ण अर्जुनाला सांगतात की आपण शरीर नसून कोण आहोत? आत्मा आहोत. आणि प्रत्येक योनीमध्ये, प्रत्येक जीवामध्ये आत्मा समान स्तरावर वास करतो. मग ही आपल्या सनातन धर्माची शिकवण आहे. आणि त्यामुळे आपण पाहतो की आज जागतिक स्तरावर जगाच्या पाठीवर कुठेही सनातन धर्मी एखादा व्यक्ती असेल तो सर्वात जादा शांतिप्रिय आणि सर्वांना समान दृष्टिकोनातून पाहणारा व्यक्ती असतो आणि सर्वांच्या प्रती तो आदरभाव आणि समभाव ठेवून जीवन जगतो, कारण आपल्या वैदिक ग्रंथांची ही शिकवण आहे. परंतु आज आपण पाहत आहोत की जागतिक स्तरावर फक्त बांगलादेशच नाही तर आज पूर्ण जागतिक स्तरावर आपण जर पाहाल तर सर्व ठिकाणी आपल्या सनातन धर्म किंवा हिंदू धर्माचा हा जो काही भाव आहे, उदार भाव, त्याचा गैरवापर केला जात आहे. बरेच काही त्यांच्यावर अत्याचार किंवा आक्रमण केली जात आहे. मग त्याच भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण एक दुसरा पण श्लोकामध्ये उपदेश करतात आणि त्या श्लोकामध्ये कृष्ण अर्जुनाला काय म्हणतात? माम अनुस्मर युद्धस्य. की अर्जुना, हा भाव आहे आपला की सर्वांना आपण समभावाने पाहायचा आहे, परंतु जर समोरचा व्यक्ती एक असुरप्रमाणे किंवा राक्षसाप्रमाणे कार्य करत असेल तर मग तेच कृष्ण.
त्यांची घरं उद्ध्वस्त केली जायला लागल्यात, तिथली मंदिरं पाडतात, ते तिथल्या आया बहिणींवर, त्यांच्या नवऱ्यासमोर, त्यांच्या मुलांसमोर बलात्कार केले जातात आणि त्यांचा दोष फक्त एकच आहे की ते हिंदू आहेत. तर हा बांगलादेशमध्ये हिंदू धर्माच्या नागरिकांवर जो अत्याचार होतोय त्याच्या निषेधार्थ आपल्याला काहीतरी ठोस पावलं भारतातनं उचलावी, यामुळं आजचा आपण हा म्हणजे बांगलादेश हिंदू न्याय यात्रा काढलेली आहे. तर काही लोकांना प्रश्न पडला असेल की आपण इथं यात्रा काढल्यामुळे तिथं काय फरक पडणार आहे. तर आज तिथल्या आपल्या हिंदू धर्माच्या लोकांवर जे अत्याचार व्हायला लागलेत, तर आज दहा तारखेला आपल्या सगळ्या महाराष्ट्रातून आज प्रत्येक जिल्ह्यात आपल्या तहसीलदारांना आपण निवेदन देतोय. आता आज आपल्या देशातले हे आपले हिंदू धर्माचे लोक आमच्या बरोबर ठामपणे उभे आहेत, हा विश्वास आपण तिथल्या हिंदू धर्मातल्या लोकांना देतोय. आणि आज आपल्या भगवद्गीतेमध्ये लिहिलंय की अहिंसा परमो धर्म, धर्म हिंसा तथैवच. म्हणजे काय, तर ज्यावेळेस धर्मावर अडचण येईल त्यावेळेस हिंसा केली तर ती मान्य आहे. तर आज आपण हे जे संघटन केलंय ते संघटनच आपली ताकद आहे आणि भविष्यात हेच संघटन म्हणून आपण ज्या ज्या वेळेस हिंदू धर्मावर अडचण येईल त्या त्या वेळेस हे उभं राहावं हे सगळ्यांना विनंती करतो. माफ करा, थोडंसं आज घसा बसलाय त्यामुळे जास्त बोलू शकत नाही. भविष्यात ज्यावेळेस तर हिंदू धर्मावर अडचण येईल त्यावेळेस शंभर टक्के आपण हजारोंच्या संख्येने ह्या Vita शहरात उपस्थित राहावं हीच मागणी. जय श्रीराम, भारत माता की जय.
बांग्लादेशी हिंदू बांगलादेशी हिंदू.
एक येतो, एक येतो, फोटो घेतो, फोटो घेतो, फोटो घेतो. लढू चला, लढू चला, उठा चला, उठा चला, उठा उठा चला चला, उठा उठा चला चला.
भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.